राधानगरी तालुक्यातील कौलवमधील गायरानात MIDC प्रकल्प उभारण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. या प्रकल्पाच्या विरोधात कौलवमध्ये महेश आणि योगेश पाटील या दोन युवकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी शासकीय प्रतिनिधींनी आंदोलनकर्त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र जोपर्यंत MIDC प्रकल्प शासनाकडून रद्द केला जात नाही तोपर्यंत कोणतीही तडजोड केली जाणार नसल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे गटविकास अधिकारी आणि तहसीलदारांना माघारी परतावं लागलंय. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विचारात न घेता लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून राधानगरी तालुक्यातील कौलव गायरान क्षेत्रामध्ये शासनानं MIDC प्रकल्प उभारण्याचा घाट घातलाय. त्याला विरोध म्हणून महेश आणि योगेश पाटील या दोन युवकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी उपोषण स्थळावर शासकीय अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप भंडारी, मंडल अधिकारी प्रवीण पाटील, तलाठी अशोक पाटील, आनंदा गुरव यांनी उपोषणस्थळी येऊन त्यांची मनधरणी केली. मात्र ग्रामस्थांनी प्रकल्पाचे तोटे स्पष्ट करत जिल्ह्यातील किती MIDC प्रकल्प मंजूर आहेत, त्यापैकी किती ठिकाणी MIDC सुरू आहेत त्याचा जाब विचारत हा जमीन लाटण्याचा राजकारण्यांचा डाव असून त्याला ग्रामस्थ बळी पडणार नसल्याचं सांगितलं. विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांनी ग्रामस्थांच्या अडचणी समजून हा प्रकल्प रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दिवसभरामध्ये ग्रामस्थ तसंच परिसरातील नागरिकांनी पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी भेट दिली.